बीड लोकसभा मतदारसंघ जसा चर्चेत आहे तसा इथला उमेदवारही. महायुतीकडून Pankaja Munde यांना उमेदवारी जाहीर झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभाही झाली. पण एक धास्ती खुद्द पंकजा मुंडेंना लागून राहिली आहे, ती म्हणजे Maratha मतदारांची. तुम्ही जर प्रचाराच्या रणधुमाळीतली पंकजा मुंडेंची भाषणं ऐकली असतील तर त्या सातत्यानं जातपात यावर हल्ला चढवताना दिसून आले असतील. Maratha समाजाचा विरोध मुंडेंना असल्याची चर्चा सुरू आहे. त्यामुळे इथलं मतदान कोणत्या दिशेला जाणार याची चिंता भाजपला आहे. त्यामुळेच भाजपनं Maratha मतं आपल्याकडे खेचण्यासाठी नवी खेळी खेळली आहे. लोकसभेच्या लातूर मतदारसंघाची जबाबदारी पार पाडल्यानंतर माजी मंत्री SambhajiPatilNilangekar यांची बीड लोकसभेच्या निरीक्षकपदी तातडीनं नियुक्ती करण्यात आलेली आहे. काय घडतंय बीडमध्ये या रिपोर्टमध्ये आम्ही सांगणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि BAKHARLive हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. महायुतीच्या उमेदवार Pankaja Munde यांना बीड मतदारसंघात Maratha समाजाकडून होणारा विरोध हा लक्षात घेता तो थोपवण्यासाठी निलंगेकरांना खास बीडच्या मोहिमेवरती धाडण्यात आले. लातूर लोकसभेसाठी 7 मे रोजी मतदान प्रक्रिया पार पडली. त्यानंतर तातडीनं निलंगेकर यांना बीडला रवाना होण्याचे आदेश भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले. एवढंच नाही तर आता 11 मे म्हणजे बीड लोकसभा मतदारसंघातला प्रचार संपेपर्यंत निलंगेकर यांना बीडमध्येच मुक्काम ठोकण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यानुसार निलंगेकर सक्रिय झालेले आहेत. बीडमध्ये त्यांनी निरीक्षक म्हणून कामाला सुरुवात देखील केलेली आहे. बीड मतदारसंघात Maratha मतदारांची संख्या लक्षणीय आहे. Pankaja Munde यांना प्रचाराच्या दरम्यान काही भागात आरक्षणाच्या मुद्द्यावरून Maratha समाजाचा विरोध सहन करावा लागतोय. आपण Maratha आरक्षणाच्या बाजूने आहोत अशी भूमिका Pankaja Munde यांनी वारंवार स्पष्ट केलेली आहे, मांडलेली आहे. Pankaja Munde यांची लढत महाविकास आघाडीचे बजरंग सोनवणे यांच्याशी होती. बीड मतदारसंघातल्या अंबाजोगाईमध्ये नुकतीच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंकजा यांच्या प्रचारासाठी सभा घेतली, म्हणजे ही महायुतीची. तर महाविकास आघाडीचे बजरंग सोनवणे यांच्यासाठी शरद पवारांची अंबाजोगाईमध्ये सभा झाली. महायुतीसाठी बीडची जागा निवडून येणं महत्वाचं आहे, कारण मुंडे बहीण भावाच्या प्रतिष्ठेची ही जागा आहे. अशा वेळी महायुतीला कोणत्याही समाजाची नाराजी परवडणारी नाहीये. ती मतांच्या रूपातून व्यक्त होऊ नये यासाठी भाजपनं प्रयत्न सुरू केलेले आहेत.
SambhajiPatilNilangekar हे लातूरच्या निलंगा मतदारसंघाचे भाजपचे विद्यमान आमदार आहेत. कमी वयामध्ये तिसऱ्यांदा लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आलेल्या नेत्यांपैकी ते एक आहेत. 2004 ते 2009 या कार्यकाळामध्ये निलंगा मतदारसंघाचे ते पहिल्यांदा आमदार झाले. 2017 मध्ये झालेल्या लातूर महानगरपालिका निवडणुकीत भाजपला विजय मिळवून देण्यात त्यांची भूमिका महत्वाची राहिलेली आहे. 2020 मध्ये 10 पैकी 7 पंचायत समित्यांवर भाजपचा विजय निश्चित करून जिल्हा परिषद अध्यक्ष आणि उपाध्यक्ष देखील त्यांनी बिनविरोध निवडून आणला. महाराष्ट्राचे कामगार विकास, कौशल्य विकास विभाग, माजी सैनिक कल्याण, भूकंप पुनर्वसन अशा विविध खात्यांचे मंत्री म्हणून देखील त्यांनी काम केलेलं आहे. SambhajiPatilNilangekar आणि मुंडे कुटुंबाचे संबंध जिव्हाळ्याचे राहिलेले आहेत. SambhajiPatilNilangekar Maratha समाजाचे असून त्यांचा चांगला प्रभाव आहे. हे लक्षात घेता बीड लोकसभेच्या निरीक्षकपदी त्यांची निवड करण्यात आल्याची चर्चा आहे. बीडची जबाबदारी आल्यानंतर त्यांनी तातडीनं बीड गाठलं आणि Pankaja Munde यांची भेट घेऊन मतदारसंघाचा आढावा घेतला. आता या भागात ते Maratha मतं Pankaja Munde यांच्यासाठी कसे खेचून आणतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.